नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जे के पाटील इंग्लिश स्कूल, भोपर डोंबिवली ह्यांच्या वतीने रोबोटिक फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उद्घाटक तथा प्रमुख पाहुणे म्हणून कोकण विभाग शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर उपस्थित होते. ह्यांच्या शुभ हस्ते रोबोटिक फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी जे के पाटील शाळेचे चेअरमन गजानन पाटील सर, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे वसंत जोहरे सर, सतीश शिरसाट सर, वकील तुषार म्हात्रे सर आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून खूप मेहनत घेऊन रोबोटिक फेस्टिवलचे आयोजन केल्याबद्दल आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरता आवश्यक अशा महत्त्वपूर्ण कार्य करण्याचे काम आयोजकांनी केल्याबद्दल आयोजकांचे आभार आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सरांनी मानले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी मंत्री जगन्नाथ पाटील, RN विद्यालय ॲडव्होकेट ज्युनियर कॉलेजचे दिवाचे संस्थाचालक नरेश पवार, SMG विद्यालय ॲडव्होकेट ज्युनियर कॉलेजचे सचिव स्वप्नील गायकर, गणेश विद्यामंदिर दिवाचे सचिव साईनाथ म्हात्रे, रोटरी क्लब दिवा अध्यक्ष हर्षद म्हात्रे, MKCLचे मार्केटिंग मॅनेजर नागराज सर ह्यांच्या प्रतिनिधी दीपाली मॅडम यावेळी उपस्थित होते.
माझं नाव गजानन काशीनाथ पाटील. मी धर्मा चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि त्याच्या संचालित जे के पाटील इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचा मॅनेजिंग डायरेक्टर आहे. सदरहू या शाळेमध्ये रोबोटिक एक्झिबिशन किंवा रोबोटिक्सचं जे एज्युकेशन आहे हे सुरू व्हावं यासाठी मी आमचे काही मित्र आहेत, त्यांच्या स्कूलला आम्ही व्हिजिट केली होती. त्या त्या स्कूलमध्ये त्यांनी जी काही रोबोटिक संकल्पना राबवली होती, मी ही 6 महिन्यापूर्वी बघितली होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या शाळेत देखील ही रोबोटिक संकल्पना चालू केली. आज आपण बघताय की अनेक विद्यार्थी कॉन्फिडन्टली पूर्ण प्रोजेक्ट तयार करतायत आणि ते एक्सप्लेन देखील करतायत. त्यांच्या मनामध्ये जी काही स्टेज डेअरिंग निर्माण झाली किंवा एखादं प्रोडक्ट एक्सप्लेन करण्याची जी काही स्किल तयार झालेली आहे, ती ह्यामुळेच तयार झालेली आहे. त्यामुळेच मला तरी असं वाटतं की आपल्या देशामध्ये असे जे काही नवीन क्रिएट होण्याची जी काही संकल्पना आहे, नवीन काही बनवण्याची जी काही संकल्पना आहे, ती विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या दशेमध्येच शिकता येईल आणि बनवता येईल. त्यामुळेच आपला देश लवकरच चायनाला देखील मागे पाडेल असं मला वाटतं.
I am Manjula Gajanan Patil, Secretary of this JK. Patil English Medium School and Junior College. Nowadays, the technology is developing, so we thought that we also give knowledge to students regarding that. So this project we arranged, that is arrangement is going since 2 months, and our teachers are taking so much efforts behind it. They improved the stage daring of the student. That's why the students can freely represent themselves in front of the guest. Standard 4 to 11 standard students are the participants in this project.
आज जे.के. पाटील इंग्लिश मीडियम शाळेमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवलं होतं. आज या विद्यालयातील लहान मुलांपासून, अगदी मी पहिलीच्या वर्गापासून तर दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे प्रोजेक्ट पाहिले. अत्यंत चांगले प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मदतीने तयार केलेले आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांचं कुतूहल, त्यांची जिज्ञासा, शोधक प्रवृत्ती या सर्व गोष्टी त्यामध्ये मला दिसून आलेल्या आहेत. नवीन नवीन संकल्पांचा या ठिकाणी उपयोग विद्यार्थ्यांनी केलेला आहे. मार्केटमध्ये त्यांना ज्या अवेलेबल झालेल्या वस्तू असतील, त्या वस्तूंच्या माध्यमातून आज या शाळेतील विद्यार्थ्यांनी चांगल्यात चांगल्या प्रकारचे प्रयोग या ठिकाणी रोबोटिकच्या माध्यमातून केलेले आहेत. निश्चितपणे या कुतूहलातून, या जिज्ञासेतून या विद्यार्थ्यांचं भवितव्य भविष्यामध्ये चांगलंच राहील असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि ही संधी आमचे मित्र गजानन पाटील सर, त्यांच्या मिसेस प्रिन्सिपल मंजुला पाटील मॅडम आणि या विद्यालयातील सर्व शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. आज अनेक पॅरेंट्स या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्या मुलांनी जे प्रयोग केले आहेत ते पाहण्यासाठी आलेले आहेत. निश्चितपणे चांगलं कार्य आज गजानन पाटील सर आणि त्यांच्या शाळेच्या माध्यमातून समाजाप्रती, विद्यार्थ्याप्रती या ठिकाणी होताना मला दिसतंय. माझ्याकडून या शाळेस, या संस्थेस खूप खूप शुभेच्छा.
रोबोटिक एक्झिबिशनमध्ये विद्यार्थ्यांनी पूर्ण तयारी केली आहे की आधुनिक जगामध्ये जाताना आपल्याला रोबोटिकचा आधार घेऊन जावं लागेल. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प उभे केले आणि त्या प्रकल्पाचं ते डेमॉन्स्ट्रेशनही दाखवतात. म्हणजे प्रत्यक्षात काय आहे हे सुद्धा त्यांच्या जागेवरती दाखवतात. हे पाहिल्यावरती असं लक्षात येतं की विद्यार्थी भविष्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतील.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.